महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं काल सकाळी 9 वाजून 12 मिनिटांना बारामतीच्या जवळ एका चार्टर प्लेनच्या अपघातामध्ये निधन झालं. आता ही बातमी तुमच्यापर्यंत आलेलीच असेल आणि या अपघाताच्या अगोदर ज्या काही घटना घडल्या त्याच्याबद्दल अजून क्लिअरिफिकेशन DGCA कडून व्यवस्थितपणे आलेलं नसलं तरी याच्याबद्दलचा काही डेटा आता Flightradar 24 या वेबसाईटवर जाहीर केला आहे. आता मित्रांनो, त्यांच्या ट्विटर हँडलवरून त्यांनी टाकले की जेणेकरून या घटनेच्या अगोदर म्हणजे नक्की क्रॅश व्हायच्या अगोदर काय काय घडलं होतं आणि नेमकं विमान कुठं होतं आणि कसं या घटना घडल्या आणि शेवटच्या 5 मिनिटात काय घडलं. आता मित्रांनो, हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. आता मित्रांनो, अजित पवारांचं जे प्रायव्हेट जेट होतं ते होतं लिअर जेट 45. आता हे एक अमेरिकन प्रायव्हेट जेट आहे जे बिझनेस क्लास आहे आणि त्याच्यामध्ये 8 ते 9 लोक बसू शकतात. आता साधारणतः 3000 किलोमीटर एका सिंगल फ्लायमध्ये ते जाऊ शकतं आणि अशा पद्धतीचं त्यांची रेंज आहे आणि हे विमान अत्यंत चांगलं आहे असं म्हटलं जातं आणि अनेक जगातले मोठे लोक हे वापरतात. आणि या विमानाचं शेवटच्या 5 मिनिटात नक्की काय झालं याच्याबद्दलचा एक फोटो Flightradar 24 टाकलेला आहे, तो तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. आता याच्यामध्ये स्पष्टपणे दिसतंय की सुरुवातीला या विमानानं लँडिंग करायचा प्रयत्न केला आणि लँडिंग करायचा प्रयत्न यशस्वी झाला नाही, म्हणून हे विमान बारामतीच्या जी धावपट्टी आहे त्या धावपट्टीच्या जवळ गेलं आणि तिथून या विमानानं एक लूप तयार केला आणि आजूबाजूची जी 5-6 खेडेगावे आहेत या सगळ्या खेडेगावांना वळसा घातला. आता यानंतर वळसा घालून हे विमान परत एकदा आपल्या बारामतीच्या दिशेने वळलं. ज्या ठिकाणी हे विमान वळलं तिथं एक देऊळगाव रसाळ नावाचे एक गाव आहे. याच्या गावामध्ये पुढे आल्यानंतर या विमानाचा रेड सिग्नल दिसतोय, म्हणजे तिथं या विमानामध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड झाला आणि तिथं असं सांगितलं जाते की या वेळेला या विमानानं हे सेकंड लँडिंग करायचा प्रयत्न केला. आता मित्रांनो, पहिला लँडिंग फसलं आणि त्यामुळे जे सेकंड लँडिंग करत होते हे सेकंड लँडिंग करताना देखील वियर्ड ऑफ असा एक शब्द वापरला. याचा अर्थ या विमानाने एक शार्प टर्न घेतला आहे. आता त्यानंतर शार्प टर्न घेतल्यामुळे त्याचा अँगल पूर्णपणे चुकला गेला आणि या विमानानं त्याचा कंट्रोल गमावला आणि त्यानंतर कंट्रोल गमावण्यामुळे मग हे विमान क्रॅश लँडिंग झालं आणि ते बरोबर त्या जवळच्या खेडेगावात पडलं. आता मित्रांनो, एका शेतामध्ये पडलं आणि तिथं या विमानाचा अक्षरशः चक्काचूर झाला आणि विमान पडल्या पडल्या त्या विमानामध्ये आग लागली असं प्रायमरी आहे. आता प्रायमरी जे काही Flightradar 24 सांगितलं त्यानुसार दिसतंय. त्या ठिकाणी विमान पडलं तिथे एक मोठा स्फोट झाला आणि या स्फोटाचा आवाज देखील झाला आणि या आवाजामुळे आजूबाजूचे अनेक लोक पळत आले. अनेक लोक विमानतळाला त्याची वाट बघत होते आणि त्यांना देखील समजलं की असं काहीतरी अपघात झालाय. पण हे अपघात होताना ज्याला आपण Second Approach म्हणतो, म्हणजे Second Approach म्हणजे पहिला अप्रोच जो असतो तो लँडिंग करायचा असतो, तो अयशस्वी झाल्यानंतर हा Second Approach केला गेला आणि या सेकंड अप्रोचमध्ये पूर्णपणे लूप केला गेला.
आणि थोडासा शार्प टर्न विमानाने घेतल्यामुळे लँडिंग करण्यासाठी हा अपघात झाला असं तुर्तास तरी वाटतं. पण याच्याबद्दलचं अजून काही डिटेल्स ज्या DGCA कडून मिळतील त्या मिळायला कदाचित वेळ लागेल. पण हा अपघात झालेला आहे, कदाचित ते दुसरं लँडिंग सुद्धा अनसक्सेसफुल झालं असतं. आणि हे विमानाने पहिल्या लँडिंगचा प्रयत्न केल्यानंतर विमान वरती गेलेलं होतं, पण वरती जाऊन परत गोल फिरलं होतं, ते न करता दुसऱ्या लँडिंग नंतर पुन्हा विमान वरती घेतलं असतं तरी देखील चाललं असतं. पण अर्थात या सगळ्या जर तरच्या गोष्टी आहेत आणि त्यानंतर झाल्या असल्या तर आपण म्हणू शकतो. पण जे व्हायचं ते होऊन गेलं आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं या विमान अपघातामध्ये निधन झाले. आता मित्रांनो, हा महाराष्ट्रातल्या मागच्या अनेक वर्षाच्या इतिहासामध्ये एवढा मोठा नेत्यांचा अतिशय दुर्दैवी असा अपघात आहे आणि या अशा पद्धतीनं अनेक अपघात देशभरात झालेले आहेत आणि ज्यामध्ये अनेक महत्त्वाचे नेते गमावलेले आहेत. पण हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा अपघात होता आणि संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसला जेवढा मोठा धक्का आहे तसाच हा मोठा धक्का महाराष्ट्रासाठी आहे. आणि कारण अजित पवार हे अत्यंत कर्तव्यदक्ष आणि अतिशय कणखर असे नेते होते. याच्याबद्दल आणखी काही अपडेट मिळतील आणि ते आम्ही तुम्हाला सांगतच राहू आणि त्यानंतर पाहत राहा लोकमंच. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.